पाटलिंबाई रुसली तरी चालेल, परंतु मधमाशी नाही रुसली पाहिजे. खरं तर आपल्याकडून पाटलिंबाई सुद्धा, त्यामुळे हे चांगल्या पद्धतीचे jugad आहे, चांगल्या पद्धतीचे रिझल्ट हे शेतकऱ्यांना आलेले. मधमाशीसाठी येण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत तर त्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, आपण आलो टोळ कांदा पिकामध्ये आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल जर तुमच्याकडे टोळ कांदा पीक असेल तर, कारण या व्हिडिओमध्ये आपण कोणती गोष्ट बघणार आहोत तर आपल्याला जो सर्वांनाच एक प्रॉब्लेम सध्या भेडसावतो तो म्हणजे मधमाशीचा प्रॉब्लेम भेडसावतोय आपल्या पिकामध्ये किंवा आपल्या प्लॉटमध्ये मधमाशी सध्या येत नाही. त्यासाठी एक jugad मी तुम्हाला सांग, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, नेहमीच मी नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती तुमच्यासमोर घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपण यूट्यूबवरती शॉर्ट व्हिडिओ किंवा इंस्टाग्रामवरती एक रील बघितली असेल, ती म्हणजे एक त्यामध्ये सॉन्ग म्हणजे गाणं होतं त्यामध्ये की पाटलिंबाई रुसली तरी चालेल परंतु मधमाशी नाही रुसली पाहिजे. खरं तर आपल्याकडून पाटलिंबाई सुद्धा रुसते आणि मधमाशी सुद्धा रुसते, कारण आपले कामच तसे आपण करतोय. ज्या गोष्टी करायच्या नाही शेतीमध्ये सुद्धा त्याच गोष्टी आपण करतोय. त्यामध्ये मधमाशीसाठी येण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत तर त्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो, कारण ती संकल्पना समजून घेत नाही. मधमाशी कशामुळे येते कशामुळे येत नाही ह्या गोष्टी आपण कधी समजून घेत नाही. शेतकरी मित्रांनो, भडीमार करतो आपण रासायनिक फवारण्यांचा आपल्या पिकावरती, त्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम. मधमाशी आपल्यापेक्षा खूप हुशार आहे, त्यामुळे आपणही तिला कधीतरी समजून घेतलं पाहिजे. दूषित वातावरणामध्ये किंवा रसायनाच्या वातावरणामध्ये ती येणार नाही हे आपण गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आपण खूप मोठ्या फवारण्या रसायनाच्या करतो आणि त्यानंतर अपेक्षा ठेवतो की मधमाशी आपल्या पिकामध्ये किंवा आपल्या शेतामध्ये आली पाहिजे, ते तशा गोष्टी होणार नाही. त्यामुळं आपण ज्या गोष्टी करायच्या त्याच गोष्टी केल्या पाहिजे, ज्या करायच्या नाही त्या करायच्या नाहीत. त्यामुळं कोणीही रुसणार नाही, फक्त आपण कामं चांगले करा. ह्या जर गोष्टी आपण केल्या तर मधमाशीसुद्धा आपल्याकडे येईल. आता jugad काय करायचं शेतकरी मित्रांनो, आता जर आपण म्हणजे फवारण्या घेऊन मधमाशीसाठी सुद्धा अनेक कंपन्याचे औषधं त्यामध्ये आहेत, परंतु रिझल्ट आपल्याला त्या पद्धतीचा भेटला नाही. तर एक jugad सांगतोय शेतकरी मित्रांनो, कोणतं jugad असणार आहे तर मधमाशी आपल्याला सुगंधाच्या माध्यमातून तिथं अट्रॅक्ट करायचे. सुगंध तिला असा द्यायचा आहे की ज्यामुळं मधमाशी ही आपल्या पिकामध्ये येईल, कांदा पिकामध्ये येईल आणि चांगला फायदा किंवा <clears throat> चांगलं परागीभवन आपल्या कांदा पिकामध्ये होईल आणि बीजभरण चांगल्या पद्धतीनं होईल. या पद्धतीचा आपल्याला त्या ठिकाणी jugad करायचं. ते jugad कोणता असणार आहे, त्यामध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे, त्याच्यासोबत ताक घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत इलायचीसुद्धा घ्यायची. तर हे करायचं आहे कसं शेतकरी मित्रांनो, तर फक्त यामध्ये आपल्याला 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे, ते सोबत आपल्याला अर्धा लिटर ताक घ्यायचं आहे, त्यासोबत आपल्याला 40 ते 50 ग्रॅम ही इलायची घ्यायची. आता हे सगळं करताना काय करायचं आहे आपल्याला, म्हणजे मधमाशी यामुळे येईलच असं नाही, परंतु आपल्याला हा वास असा आहे की जो मधमाशीला अट्रॅक्ट करेल, मधमाशीला या ठिकाणी आकर्षित करेल आणि मधमाशी इकडे येण्यासाठी आपण हा उपाय करतो, हे jugad करतोय आणि ह्या जुगाडाचा फायदा शेतकऱ्यांना झालेला आहे. म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर ही गोष्ट सांगतोय. ही गोष्ट आपण करू शकता. तर याचं कसं करायचं आहे शेतकरी मित्र, हे प्रतिपंप आपल्याला 100 ml प्रतिपंपाला आपल्याला याची फवारणी करायची, ती सकाळी किंवा संध्याकाळी जी आपल्याला आपल्या शेतामध्ये फवारणी करायची. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जर ढगाळ वातावरण असेल तर मधमाशी बाहेर फिरत नाही. जर जास्त ऊन असलं, कवळं ऊन असलं तरच ती बाहेर येते आणि तिचं जे मकरंद गोळा करण्यासाठी ती इकडे तिकडे भटकत असते. त्यामुळं उन्हाळा जर किंवा ऊन जर तापलेलं असलं तर ती हिंडते. जर ही आपल्याला फवारणी घ्यायची आहे शेतकरी मित्रांनो तर ती 9च्या आत घ्यायची सकाळी किंवा 4च्या नंतर आपण ही फवारणी घेऊ शकता. त्यामुळे हे चांगल्या पद्धतीचे jugad आहे, चांगल्या पद्धतीचे रिझल्ट हे शेतकऱ्यांना आलेले आहेत. त्यामुळं आपण ही गोष्ट आपल्या कांदा पिकामध्ये करू शकतो. जर बाकी काही प्रॉब्लेम असतील तुमचे तर कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता, किंवा जर आपल्याकडे जर माझा मोबाईल नंबर असेल तर तुम्ही फोनच्या माध्यमातून सुद्धा मला या गोष्टी काही जर तुमचे प्रॉब्लेम असेल तर विचारू शकता. कमेंट बॉक्समध्ये आपले प्रॉब्लेम विचारा नक्कीच. आणि या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.